नमस्कार, मी Vikas Lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज तेवीस जून दोन हजार पंचवीस, काल एकादशी झाली, आज द्वादशी आहे. सकल संतांच्या पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ आहेत. याच निमित्ताने मी आज आपल्याशी संवाद साधायला आलो आहे. सकल संतांनी, ज्ञानोबा तुकोबा असतील, संत एकनाथ महाराज असतील, संत कबीर असतील, संत सावता, संत चोखोबा, संत जनाबाई, एकूणच सर्व संतांनी नेमकं आपल्याला काय सांगितलं या संदर्भात मला आपल्याशी काही थोडक्यात संदेश देण्याचा किंवा संतांनी जे काही सांगितलं ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. कारण माझं जे सत्याग्रही हे चॅनल आहे, तुम्ही सबस्क्राईब केलं असेल कदाचित, नसेल केलं तर आपण जरूर हे सत्याग्रही यूट्यूब चॅनल माझं सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. सत्याग्रही याचा अर्थच असा आहे की सत्याचा आग्रह धरणे, सत्याची मांडणी करणे आणि म्हणून सत्याला चिटकून राहणे, सत्याचा शोध घेणे. आणि सत्य कधी एकांगी नसतं, सत्य हे सर्वांगाने शोधायचं असतं, सप्तांगाने शोधायचं असतं, असं महात्मा गांधी म्हणत. आणि महात्मा गांधींनी सुरुवातीला सांगितलं की मी ईश्वर हाच सत्य आहे असं मानत होते ते, आणि नंतर त्यांच्या सत्याच्या प्रयोगानंतर ते म्हणायला लागले की सत्य हाच ईश्वर आहे. आणि म्हणून त्यांनी सत्याग्रहाचं जे शास्त्र आहे ते आपल्या आचरणातनं, कृतीतनं जगाला दिलं. आणि म्हणून मी सत्याग्रही हे जे चॅनल आहे ते त्याच उद्देशाने आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. म्हणजे सत्य जे आहे ते आपल्याला महत्त्वाचं आहे. बहुमत कोणाकडे आहे त्यापेक्षा सत्य काय आहे, आपण सत्याच्या बाजूने ठाम राहायचं, भले एकटा राहिलं तरी चालेल, परंतु सत्य सोडायचं नाही. आणि त्याच्यातच ईश्वर आहे, परमेश्वर तिथेच आहे. तुकाराम महाराज म्हणले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हे मी आज हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की सध्या एका बाजूला देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी बरेच जण पुढे आलेले आहेत. त्यांना देव म्हणजे काय विचारलं तर सांगता येत नाही, देश म्हणजे काय त्याच्याबद्दल त्यांना नीटसं सांगता येत नाही, आणि धर्म म्हणजे काय त्यांना स्वधर्माची काहीही माहिती नसते, स्वधर्माची प्राथमिक बेसिक माहितीसुद्धा त्यांना नसते. मात्र ते लोक परधर्माचा द्वेष करणे म्हणजे धर्मरक्षण असं मानायला लागलेले आहेत. आणि सध्या त्याला पेव फुटले. काही आमदार मंडळीसुद्धा स्वतःला धर्मरक्षक म्हणून पुढे येतात. खरं तर त्यांचा राजकीय स्वार्थ आहे. धर्माच्या नावाने संघटन करण्यासाठी इस्लाम किंवा मुस्लिमला किंवा ख्रिश्चन धर्माला दोषी ठरवायचं किंवा त्यांच्यावर टीका टिप्पण्या करायच्या, खोटे नाटे आरोप करायचे आणि त्यांना टार्गेट करायचे. कारण कुठल्याही जातीचं किंवा कुठल्याही धर्माचं संघटन करण्यासाठी कोणाला तरी शत्रू पुढे उभे करावा लागतो. त्यामुळे मुस्लिमांना जर का आपल्या धर्माचं संघटन करायचं असेल तर मुस्लिमांतल्यातले काही कट्टरवादी नेहमी आपल्या मुस्लिम समुदायातल्या सामान्य मुस्लिमांना सांगणार की हिंदू पासून आपल्याला धोका आहे, इस्लाम खतरे में ते म्हणणार. याच पद्धतीने इकडे हिंदूमध्ये जे कट्टरवादी आहेत, ज्यांना स्वतःचा धर्मही कळला नाही, स्वतःच्या धर्मातलं कुठलंही तत्वज्ञान त्यांनी वाचलेलं नसतं, ऐकीव माहितीवर भावनिक विचार करत ते म्हणणार इस्लाम किंवा मुस्लिमपासून आपल्या धर्माला धोका आहे, हिंदू खतरे में ते म्हणणार. आणि असे देव देश धर्माचं रक्षक म्हणवणाऱ्या लोकांचं पेव फुटले. हे धर्मरक्षक नसून सरळ सरळ ढोंग आहे. कारण जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, संत असतील, संतांनी काय केलं, तत्कालीन बाराव्या शतकामध्ये जे काही लोक कर्मकांडात अडकली होती, अंधश्रद्धेत अडकली होती, पुरोहितशाहीत अडकली होती, त्यांना त्यातनं बाहेर काढण्यासाठी स्मार्त सनातन धर्माचं जे काही तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाचा प्रतिवाद करत संतांनी महर्षी वेदव्यासांनी लिहिलेल्या भागवत धर्माच्या आधाराने वारकरी संप्रदायाचं एक तत्वज्ञान मांडलं. नामदेव महाराजांनी जगातलं पहिलं हरिकीर्तन वाळवंटात पंढरपूरच्या केलं, कारण मंदिरात प्रवेश नव्हते. नामदेव महाराजांनी सांगितलं, नाम ज्ञान नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. जगामध्ये ज्ञानाचा दीप लावायचा आहे. इतकं नाचू आम्ही कीर्तनामध्ये की जगात ज्ञानाचा दीप लावू. म्हणजे ज्ञानाचा दीप लावणे ही सतत प्रवाही पद्धत आहे. संत विचारधारा किंवा वारकरी संप्रदायाची विचारधारा, तत्वज्ञान हे प्रवाही आहे, लक्षात घ्या. आणि म्हणूनच ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळस असं आपण का म्हणतो? हा वारकऱ्यांच्या अभ्यासकांना किंवा वारकऱ्यांना प्रश्न पडायला पाहिजे. खरं तर याच्यावर सगळ्यांनी आपण विचार करायला पाहिजे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले, मला आजच्या व्हिडिओमध्ये एक तुकाराम महाराजांचा अभंग आपल्या पुढे संदर्भ म्हणून किंवा त्याच्यासाठी प्रमाण म्हणून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपण सगळ्यांनी विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज असं म्हणाले, धर्माचे पालन करे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे, नाही भीड भार, तुका म्हणे सान थोर. याचा अर्थ सगळ्या वारकऱ्यांनी घेण्याची गरज आहे. कारण धर्मामध्ये जे काही पाखंड करणारे लोक आहेत, मग ते कोणी यज्ञ, याग, होम, हवन, टोन, काय जे काय कर्मकांड करतायत, पुरोहितशाही करतायत, याच्यावर संतांनी प्रहार केलेले आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये, हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. याचा अर्थ काय आहे? आणि म्हणून आपण हे जे काय धर्माच्या नावाने ढोंगबाजी कुणी करते, पाखंड करते, अंगा रा लावून या राख डोळे झकुनी करती पाप, असं तुकाराम महाराज म्हणले. म्हणजे अंगाला राख लावणारे, भस्म लावणारे किंवा भगवी कपडे घालून केस वाढवून कोणी जर काही ढोंगबाजी करत असेल तर ते धर्म पालन नव्हे. तर धर्माचं पालन करणे म्हणजे पाखंड जे कोणी करतंय, ढोंगबाजी जी कोणी करतंय त्याचा प्रतिवाद करणे, त्याला प्रतिवाद करून त्यांचं तत्वज्ञान जे काय आपलं संतांचं हे सांगणे हे आत्ताचं कर्तव्य आहे. संतांनी आपल्याला सांगितले हेची आम्हा करणे काम, पण आम्ही काय करतोय? आम्ही कर्मकांडात अडकलो. पंढरीची वारी, संतांची वारी म्हणजे काय? दिंडी म्हणजे तरी काय? खरं तर वारकरी संप्रदायामध्ये आषाढी कार्तिकीची वारी करणं हे आराधनेतलं फार मुख्य साधन आहे. जी काय वारकऱ्यांची आराधना पद्धती त्याच्यातलं आषाढी कार्तिकीची वारी असेल, भजन असेल, हरिपाठ असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, ही आराधना पद्धती सांगितलेली आहे. गळ्यामध्ये तुळशीची माळ, गोपीचंदनाचा टिळा आणि भजन कीर्तन करत संतांच्या विचाराचा नामघोष करत हा त्या ठिकाणचा वारकरी संप्रदायातला आराधना आज वारीच्या निमित्ताने पंढरपूरला लोक चाललेली आहेत. एकमेव वारकऱ्यांचा देव आहे पंढरपूरचा पांडुरंग, जो निशस्त्र आहे, ज्याच्या हातामध्ये कुठलंही शस्त्र नाही, तो सर्वांना सामावून घेतोय. अठरा पगड जातीचे सगळ्या जाती धर्माचे लोक पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पायाला दर्शन हात लावून घेण्यासाठी आज निघालेले आहेत. एकमेव देव आहे की ज्याला कुठलंही शस्त्र हातात नाहीये. कारण माऊलींनी सांगितलं, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. सगळ्या प्राणीमात्रांची मैत्री जडावी. जे खळांची म्हणजे खळ आहेत, दुष्ट आहेत, त्यांच्यामध्ये त्यांची मती वाढो, त्यांच्यातलं जे काय सत्कर्म आहे ते आणखी वाढो ते म्हणतायत. ते असं नाही म्हणत की त्यांचं वाटोळं हो. आणि म्हणून एकनाथ महाराजांनी सुद्धा सांगितलं, वेदांचा वेदार्थ, शास्त्रांचा शास्त्रार्थ, आमचा परमार्थ वेगळाची. हे प्रमाण काय सांगतं? याच्यावर आम्ही कधी विचार करणार की नाही? की आम्ही पोथी पुराण किंवा सहा शास्त्र अठरा पगड याच्यामध्ये अडकून बसणार पुराण शास्त्रामध्ये. आणि पुराण शास्त्रामध्ये अडकलेले लोक कधीही संतांचा विचार प्रवाह पद्धतीने पुढे घेऊन जाणार नाहीत. आज जर संत असते तर काय म्हणाले असते? आज जगद्गुरु तुकाराम महाराज असते, एकनाथ महाराज असते, नामदेव महाराज असते, ज्ञानेश्वर महाराज असते, काय म्हणाले असते? संत जनाबाई असत्या, संत चोखोबा असते, संत सावतोबा असते, काय म्हणाले असते संत? त्यांनी आज कोणती भूमिका घेतली असती? संत कबीर असते तर, संत शेख मोहम्मद महाराज असते, काय भूमिका घेतली असती? याचा आम्ही कधी विचार करणार की नाही? की आत्ताच्या परिस्थिती बघत राहिले असते काय? नसते बघत राहिले. आणि म्हणून पंढरीच्या वाटेला एकनाथ महाराज म्हणले, नको नको वेद पाठ सोपी वाट पंढरीची. पंढरीची वाट सोपी सांगितली. रामकृष्ण हरी हा मंत्र दिला संतांनी, देवाकडे जायचं असेल तर रामकृष्ण हरी म्हणा असं सांगितलं. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. ही सगळी जर का संतांची प्रमाणं आपल्याला पटणार नसतील, आपण पटूनही घेणार नसतील, तर झोपलेल्याला उठवता येतं हो, पण झोपेचं सोंग केलेल्या माणसाला कसं उठवणार? धर्माच्या नावाने ढोंगबाजी करणाऱ्या लोकांना कसं उठवणार? कारण त्याच्यामध्ये त्यांचा काहीतरी स्वार्थ आहे. लोकांना आज जे काय आर्थिक शोषण चालले, वैचारिक शोषण चालले, मानसिक शोषण चालले, हे धर्मपंडित येत आहेत उत्तर भारतातनं विशेषतः जे काय येत आहेत, हे कर्मकांड सांगतायत, सनातन धर्म जो काय सांगतायत जो भेदभावावर आधारलेला आहे. आमचा warkari Sampraday जो आहे कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही. इथे सकळाशी येथे आहे अधिकार असं तुकाराम महाराज म्हणले. हे प्रमाण आपण विसरणार का?
तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. हे सगळे वारकऱ्यांनी लक्षात ठेवायचं नाही का? आणि संतांच्या नावाखाली आज पार काल पुण्यामध्ये बंडातात्या कराडकर आणि काही मंडळींनी पत्रकार परिषद घेतली आणि पुरोगामी विचाराच्या लोकांच्यावर टीका केली आणि त्यांना वारीत प्रवेश नको म्हणून सांगितलं. बंडातात्या कराडकर, आपण दोन वर्षापूर्वी संभाजी भिडे नावाचा एक माणूस काय म्हणाला? ज्ञानोबा तुकोबापेक्षा मनुश्रेष्ठ होता. बंडातात्या कराडकर, तुम्हाला हे पटतंय का? तुम्ही त्याचे समर्थक आहात का? त्याचा निषेध तुम्ही नाही करणार आणि वारकऱ्यांच्या मध्ये तलवारी घेऊन धारकरी म्हणून स्वतःला शिरणार. धारकरी आणि वारकऱ्यांचा काय संबंध? वारकरी तत्वज्ञान हे हिंसेवर आधारलेलं नाहीये. वारकरी तत्वज्ञान भेदभावावर आधारलेलं नाहीये, मानवतेवर आधारलेले. हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि म्हणून तुम्ही पुरोगामी विचाराचे जे कोणी लोक तिथे काम करतायत, उदाहरणार्थ संविधान दिंडी निघालेली आहे काल फुलेवाड्यातनं, तिथे ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे चोपदार राजाभाऊ चोपदार यांनी सांगितलं की संविधान दिंडी एक दिवस असा आहे की संविधान दिंडी बंद पडावी. याचा अर्थ असा आहे की वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये जी काही समता यायला पाहिजे, समानता यायला पाहिजे, माणुसकी मानवता यायला पाहिजे, तो दिवस येण्यासाठी संविधानातली जी काही उद्दिष्ट आहेत ही संतांची उद्दिष्ट होती. संविधानाची उद्दिष्ट आणि संतांची उद्दिष्ट, संतांचे विचार हे एकच आहेत. मांडणी वेगवेगळ्या शब्दात असेल, परंतु समता, बंधुता, सामाजिक न्याय असेल, उपासनेचं आणि श्रद्धेचं स्वातंत्र्य असेल, हे सगळं संतांच्या विचारात आलेलं आहे, तेच संविधानात आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी असेल, ज्ञानेश्वर महाराजांची पास पालखी असेल, सगळ्या संतांच्या सकल संतांच्या पालख्या पंढरपूरकडे जात असताना वारकरी संप्रदायाचा खरा विचार काय आहे, धर्म की ढोंग, याच्यावर आपण विचार केला पाहिजे. धर्माच्या नावावर जर कुणी इथे समाजाला वेठीस धरत असेल, धर्माच्या नावावर कुणी धर्म खतरे में म्हणून सांगत परधर्माचा कुणी द्वेष करत असेल, हे थोतांड आहे, हे ढोंगी लोक आहेत, यांचा राजकीय स्वार्थ आहे. संतांनी आपल्याला एकच मंत्र दिला, रामकृष्ण हरी. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, पटला असेल, याच्यात मी माझ्या पदरचं मनाचं काहीही सांगितलेलं नाही, हे संतांचे विचार आहेत, ही संतांची प्रमाणं मी दिलेली आहेत, याच्यावर आपण जरूर विचार करा. कारण ज्ञानेश्वर महाराज म्हणले, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. क्षणभर देवाच्या पुढे उभं राहायचे, देव तुम्हाला भेटतोय. रामकृष्ण हरी म्हणा, तुमची सगळी पापं धुवून जात आहेत. आणि म्हणून या सगळ्या संतांच्या अभंगातली जी काही प्रमाण आहेत, हरिपाठातली प्रमाण आहेत, याचा आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजे. जे भेदभाव करतील ते वारकरी असू शकत नाहीत. अध्यात्म म्हणजे सगळ्या धर्मातलं अध्यात्म सारखंच आहे. अध्यात्म म्हणजे काय? ज्याच्या अंगी दया आहे, ज्याच्या अंगी क्षमा आहे, ज्याच्या अंगी शांती आहे. दया, क्षमा, शांती, माणुसकी आहे, मानवता आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, आपुलकी आहे, सहिष्णुता आहे. हे गुण ज्याच्या अंगी आहेत तो माणूस आध्यात्मिक समजावा. मग त्याचा धर्म जे काही कुठले प्रचलित धर्म कुठलेही असोत, कुठल्याही जातीचा असो तो.
पण त्याच्या अंगी जर हे गुण असतील तर तो आध्यात्मिक माणूस समजावा. परमार्थिक माणूस तोच समजावा जो आत्मपरीक्षण करतो, आत्मनिरीक्षण करतो आणि स्वतःचे दोष निवारण करण्याचा जो प्रयत्न करतो तो परमार्थिक होण्याचा अधिकारी असतो. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. पुन्हा एकदा जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं ते आपण काम करूया. सत्य सत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. आणि दुसरं जे प्रमाण आहे, धर्माचे पालन करे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढ व्हावे नाम. या सगळ्या प्रमाणाच्या आधाराने आपण शांत डोक्याने सर्वजण विचार करूया आणि आपल्या भोवती अवती ज्या काही घटना घडतायत, जे काही चुकीचं कोणीतरी काहीतरी बोलतंय, धर्माच्या नावाने कुणीतरी सभा घेतंय, धर्म धोक्यात आहे म्हणून कुणीतरी समाजातली एकता, एकात्मता आणि शांतता बिघडवत आहेत, या लोकांना आपण खड्यासारखं बाजूला केलं पाहिजे. हे मला या निमित्ताने सांगायचंय. कारण वारकरी संप्रदायाचा विचारच या भारताला आणि या देशाला आणि या जगाला आणि महाराष्ट्राला आणि आपल्या कुटुंबाला पुढे घेऊन जाऊ शकतो. वारकरी संप्रदायाचा विचार हा खूप महान विचार आहे. संतांनी प्रचंड मोठं हजारो वर्षाचा पुढचा विचार करून जे काही तत्वज्ञान मांडले, या तत्वज्ञानाचा आपल्या कुटुंबात आपण अंगीकार करूया, आपल्या व्यक्तिगत पातळीवर अंगीकार करूया, समाजात त्या विचारांचा प्रचार प्रसार करूया. एवढंच मला सांगायचंय. आपली जे काय माझी मतं मी मांडले त्याच्यावर आपलं जे काय मत असेल ते व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास सर्वांपर्यंत व्हायरल करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या. Satyagrahi चॅनलचं उद्दिष्ट जे काय आहे ते तुमचं आणि माझं वेगळं नसेल. Satyagrahi चॅनलला साथ द्या. धन्यवाद.